नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र बर्वे. मी मनोविकार तज्ज्ञ आहे, मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि मुख्य म्हणजे मी अनेक संस्थांमध्ये, कंपन्यामध्ये ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग पण करतो. आणि गेली काही वर्ष मी ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटमध्ये माइंडफुलनेस म्हणजे पूर्ण भान या विषयावरती विशेष व्याख्यानं घेतो, कार्यशाळा चालवतो. गेली अनेक वर्ष या विषयात काम करतो आहे आणि आज दसऱ्याच्या निमित्ताने माझ्या प्रेक्षकांना भेटायला मला खूप आनंद होतोय. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या देशामध्ये दसरा विशेष असतो कारण तो सीमोल्लंघनाचा काळ असतो. सीमोल्लंघन म्हणजे तरी काय? नव्या पर्वात आपण पदार्पण करत असतो, काहीतरी नव्यानं सुरू करत असतो. तसे जे उद्योजक आहेत ते सतत काहीतरी नव्या नवीन नवीन गोष्टींचा शोध घेत असतात, नवीन नवीन आयडिया त्यांना सुचत असतात आणि ते त्यांना डिलिव्हर करायचे असतात, त्यांना सांगायचे असतात आणि कधी त्या तयार होतील असंही त्यांना वाटत असतं. म्हणजे सीमोल्लंघन कधी एकदा करतो, कधी एकदा दसरा येतो आणि सुरू करतो असं आपल्याला वाटत असतं. हे खूप छान असतं. अशा प्रकारे विचार करायला आणि काहीतरी लोकांच्या समोर मांडायला प्रॉडक्ट वयाचं काही बंधन नसतं. कोणत्याही वयामध्ये आपण काहीतरी नवीन घेऊन येऊ शकतो आणि आपल्याला वाटतं लोकांना त्यांची गरज आहे. आता इथे मी एक छोटीशी आयडिया तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण सीमोल्लंघन कोणत्या क्षणी करायचं हे आपल्या लक्षात येईल. दसऱ्यानी फक्त आपण मनाने करत असतो, पण प्रत्यक्षामध्ये त्याला कदाचित वेळ लागेल. तर माझं एक छोटंसं मॉडेल आहे, dream, design and deliver. Dream म्हणजे काय? तुम्हाला काहीतरी नव्यानं सुचतं, त्याचं तुम्ही स्वप्न पाहता आणि म्हणता की अरे हे खूप वेगळं आहे, हे मला दिलं पाहिजे, ते खूपच वेगळ्या प्रकारे मी या सगळ्या गोष्टीची मांडणी केलेली आहे, तो प्रॉडक्ट खूप नॉव्हेल आहे, इनोव्हेशन आहे. हे तुमचे ड्रीम आहे. तुम्ही त्याची चित्र काढता, खूप त्याची मॉडेल पण बनवता आणि मग शेवटी मार्केटमध्ये ठेवण्याकरता एक डिझाईन तयार करता. हे डिझाईन खूप महत्त्वाचं आहे, कारण का तुम्ही जो तयार केलेला प्रॉडक्ट आहे तो तुमच्या ड्रीम मधला आहे, तुमच्या स्वप्नातला आहे. प्रत्यक्षात मार्केटला काय हवंय हे आपल्याला बरोबर ठाऊक असतंच असं नाही, कारण मार्केटची एक डिमांड असते आणि मार्केटला आपल्याला काय हवं आहे त्याची अंधुक कल्पना आलेली असते, साधारण कल्पना आलेली असते. म्हणजे वेळ कसा वाचवायचा, फिनिशिंग कसं पाहिजे, डिलिव्हरी कशी वेळेत करता येईल, सप्लाय चेन कशी मॅनेज करता येईल, हे त्यांच्या डोक्यात प्रश्न असतात. या प्रश्नामध्ये आपला प्रॉडक्ट कसा नेमका बसतो हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे सोल्युशन आहे, उत्तर आहे, पण लोकांचा प्रश्न काय आहे तो जो प्रश्न आपल्याला कळला तर त्यानुसार आपलं डिझाईन आपल्याला बनवता येतं. आणि नंतर शेवटचं म्हणजे डिलिव्हर. आता डिलिव्हरमध्ये काय आहे, या दोन गोष्टी एक प्रकारे आपल्या हातात असतात. आपण मार्केट सर्वे करतो, त्यावर आपल्याला कळतं, पण छान तयार करतो त्याच्यानं आपल्याला एक अंदाज आलेला असतो. पण डिलिव्हरी वाटते तितकी सोपी नसते. मार्केट किती रेडी आहे, सप्लाय चेन आपल्याला कशी मांडता येईल, आपले व्हेंडर्स कोण आहेत, आपले बायर्स कोण आहेत, बी टू बीमध्ये असतात जनरली आपण, तर त्यांना कसं आपल्याला वेळेवर देता येईल आणि त्यांना कसं सॅटिस्फॅक्शन देता येईल याच्याकरता तुम्हाला चांगली कल्पना पाहिजे. याच्याकरता तुमच्याकडे तुम्ही किती पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, त्याचा परतावा कसा येणार आहे, बँकेला काय उत्तरं द्यायची आहेत, कुटुंबाकडनं काय उत्तरं त्यांची अपेक्षित आहे, सगळ्या गोष्टीचा विचार करून मगच डिलिव्हरीला सुरुवात करायची. नाहीतर काय होतं, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. मराठीतली म्हण आहे ना, ते अगदी बरोबर आहे आपल्या नवउद्योजकांना. घाई होते आपल्याला. तर डिलिव्हरीमध्ये कधी घाई करायची नसते, योग्य वेळेलाच झाली पाहिजे, ती नॉर्मल डिलिव्हरीच झाली पाहिजे. म्हणजे लोकांना वाटतं अरे हा आम्ही याचीच तर वाट बघत होतो आणि तुम्ही अगदी नेमका मला येऊन उत्तर दिलेलं आहे, सांगा बघू कधी आपण ते कॅप्चर करूया आणि सांगा बघू कधी तुम्ही पाठवू शकाल. असं जेव्हा तुमचा मेळ जमून येतो ना, तेव्हा तुमचं ड्रीम, डिझाईन आणि डिलिव्हर खूप छान होतं आणि तुम्हाला एखादा प्रॉडक्ट केल्याचा आनंद मिळतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कस्टमर असतो तो म्हणतो अरे याचीच तर आम्ही वाट बघत होतो. तेव्हा या सगळ्या गोष्टी जमून आणणं हे आंतरप्रिनरचं, नव्या डिझायनरचं, नव्या डिलिव्हरीचं काम आहे. शुभेच्छा, विचार करा आणि मगच डिलिव्हर करा.